Good morning. तर हे बघा, आत्ता वाजले आहे सकाळचे साडेनऊ आणि वातावरण बघा बाहेर किती फ्रेश आहेत ना. तर सकाळी सकाळी खूपच वारं आहेत, म्हणजे खूप वारे सुटले आहे सकाळी सकाळी. आणि पाऊस माहीत नाही कुठे पळून गेलात की काय, कारण की पाऊसच नाही येत. रोज असं आभाळ येतं, ऊन पडतं, पण पाऊस काही पडत नाही आहेत. भरपूर आता दहा एक दिवसापासून पाऊस पडलेलाच नाही आहेत. आणि हे बघा, आज माझ्याकडे आहेत ना आमच्या शेजारच्या मुली आलेल्या आहेत. जे काष्टी पातळ आहेत ना, म्हणजे जी नऊवार आहेत ना, तर नऊवार नेसून घेण्यासाठी, कारण की त्यांच्या शाळेमध्ये पंढरपूरची यात्रा जी आहेत ना, त्याच्या म त्याच्यामुळे त्यांच्या शाळेमध्ये आदल्याच दिवशी फंक्शन आहेत. म्हणजे अगदी सगळ्यांनी विठ्ठल रुक्मिणी बनून यायचं किंवा पाष्टी काष्टी पातळ घालून यायचं. त्याच्यानंतर म्हणजे आमच्या मराठीमध्ये काष्टी पातळ बोलतात, त्याला नऊवार बोलतात, नऊवार घालून यायचं. आणि नंतर एक दिंडी निघत असते. म्हणजे जशी काही आपण कसं पंढरपूरला पायी यात्रा, सगळे पायी पायी जातात, पायी यात्रा करतात, अगदी महिन्यापासून पायी पायी चालत असतात आणि नंतर तिथे जाऊन पोचतात, एकादशीच्या दिवशी तिथे जाऊन पोचतात. तशाच पद्धतीनं आज म्हणजे उद्याला सुट्टी आहेत आणि उद्या आहेत पंढरपूरची यात्रा. पण त्याच्या आदल्याच दिवशी आत इथे प्रत्येकाच्या प्रत्येकांच्या श स्कूलमध्ये आहेत ना, तर अशा पद्धतीनं मुलं मुली मेकअप करून येतात विठ्ठल रुक विठ्ठल रुक्मिणीचा. आणि त्याच्यानंतर इथे एक दिंडी काढली जाते, ढोल वगैरे वाजवले जातात. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच, कारण की मी या कारण की मी याच्यानंतर ह्या मुलींच्या स्कूलमध्ये पण जाणार आहेत. तर थोडंसं काम पण आहेत आणि बघणार पण आहेत की कशा पद्धतीनं साजरा साजरा करतात ते. तर हे बघा आता मस्तपैकी. आणि ह्या आहेत ना, यांच्या मम्मी वगैरे सर्व ड्रेस घालतात. तर यांना माहीत नाही आहेत की नऊवार जे आहेत ना ती कशी घालायची. म्हणजे ॲक्च्युली मला पण माहीत नाही आहेत, मी पण साडी किंवा ड्रेस घालत असते. तर नऊवार आता कोणी काही घालत नाही आहेत. पूर्वीच्या ज्या बायका होत्यात ना, जुन्या बायका, त्या नऊवार घालायच्या, पण आता काही घालत नाही आहेत. पण मग आता खूप छान आहेत की आपण यूट्यूबवर बघू शकतो की नऊवार कशा पद्धतीनं घालायची. आणि अगदी सिम्पल आहेत, म्हणजे तुम्ही अगदी सहा वारची नऊवार पण अगदी व्यवस्थित अशी घालू शकतात. तर मग मी यूट्यूबवरच बघितलं आणि मी पण माझे नऊवार व मागे तुम्हाला व्हिडिओ तुम्ही बघितले असेल तर आहेत व्हिडिओ. तर हे बघा, ही जी मुलगी आहेत ना, बहुतेक नववीला आहेत. तर आता समोर कॅमेरा चालू आहेत, तर कॅमेऱ्यामध्ये बघत आहेत आणि मी तिला नऊवार कशी नेसवली हे बघत आहेत ती. तर हे बघा कशा पद्धतीने समोर कॅमेऱ्यामध्ये बघत आहेत, कारण की माझं काही लक्ष नाही आहे, मी तिला नऊवार नेसव नेसवत नेसवत आहेत. तर हे बघा, दोघीजणी आलेल्या आहेत, दोघींच्या पण स्कूलमध्ये फंक्शन आहेत, तर त्याच्यामुळे व्यवस्थित त्यांना अशी जी नऊवार आहेत ना ती वेअर करून देत आहेत मी. तर हे बघा, आणि मला पण काही येत नाही येते ती, म्हणजे मोबाईलमध्ये बघून येते, असं अशी डायरेक्टली नाही येते. तर हे बघा, नव मोबाईलमध्ये बघून मी त्यांना व्यवस्थितपणे इथे नऊवार जे आहेत ना ती घालून देत आहेत. हे बघा, आणि सहा वारची नऊवार नेसवत आहेत मी. अगदी सिंपल आणि सोप्या पद्धतीने आहेत, कोणी पण आपल्या घरामध्ये इझिली घालू शकतात ही नऊवार आणि पटकन होते. मेरे पीछे खडे हो जाओ,
प्रेम का पुड़ा ये नहीं चाहिए होगा.
तुमचा मेकअप करून या, मस्त मेकअप दिसतो याच्यामध्ये, हा ना.
पण करेल ना ते अजून चांगलं.
आणि आता हे बघा, त्या मुली ज्या आहेत ना त्या नऊवार घालून घरी गेलेल्या आहेत आणि आता मी इथे भाजी बनवत आहेत. तर पोळ्या सकाळी मुलांच्या टिफिनसोबत ज्या पोळ्या आहेत ना त्या पूर्ण बनवून घेत असते आणि फक्त भाजी बनवायची बाकी असते. म्हणजे मुलांच्या टिफिनला एक भाजी बनवते आणि नंतर मग आमच्यासाठी पण दुसरी भाजी इथे बनवली जाते. तर मग आमच्यासाठी मी इथे बनवत आहेत आपलं अख्खं वांगं, म्हणजे जे सगट वांगं आहेत ना ते वांगं बनवत आहेत मी. तर ते कशा पद्धतीनं बनवते, तर ते वांगे जे आहेत ना अगदी थोड्या जास्त तेलामध्ये मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत. आता मी इथे सुकी भरलेली वांगी बनवत आहेत. तर मग जे सगट वांगं तेलामध्ये तळून घ्यायचं, कारण तेलामध्ये तळल्यावर ते मस्तपैकी शिजतं आणि चव पण छान लागते. तर हे बघा, इथे मी कढईमध्ये घेतलेलं आहे तेल आणि त्यात हे वांगे जे आहेत ते ना ते तळून घेतले आहेत. आणि नंतर व्यवस्थित तळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकली आहे थोडीशी हळदी पावडर आणि त्याच्यानंतर इथे लाल तिखट आणि लाल तिखटच्या नंतर त्याच्यामध्ये टाकत आहेत मी इथे थोडासा गरम मसाला. हे बघा, गरम मसाला पण टाकत आहेत आणि व्यवस्थितपणे गरम मसाला टाकला की व्यवस्थितपणे ते हलवून घेऊयात आपण. तर मित्रांनो, तुम्हाला दुसरं पण मला एक सांगायचं आहे की इथे माझी जी कढई आहेत ना तुम्हाला थोडीशी काळी वाटत आहे, तर ती कढई माझ्या सासूची आठवण आहे. तर माझ्या सासूची आठवण म्हणजे माझ्या सासूचे भांडे आहेत, भरपूर गेली वीस पंचवीस वर्षाची ही भांडे आहेत. तर मी खूप वेळास मला असं वाटलं की आता ही कढाई जी आहेत ना ती मोडून टाकूयात किंवा आपण नवीन घेऊयात, पण नाही. त्यांची म्हणजे त्यांनी खूपच त्यांच्या मेहनतीनं त्यांचे भांडे वगैरे घेतलेले असतात किंवा त्यांच्या काही आठवणी थोड्याफार तरी आपण ठेवल्या पाहिजे घरामध्ये, मला असं वाटतं. तर त्याच्यामुळे मी ही जी कढाई आहेत ना ती खूप घासण्याचा प्रयत्न करते, पण ती काही निघत नाही आहेत. पण माझ्या सासूची एक आठवण म्हणून मी ती घरात ठेवली आहेत आणि मी ती वापरत पण आहेत. तर ठीक आहेत ना, कारण की त्यांच्या सगळ्या ज्या वस्तू आहेत ना त्या फेक फेकून द्यायच्या किंवा मोडून टाकायच्या हे मला नाही पटत. कारण की आपण आपल्यावरून घ्यायचं असतं की आपण किती एक एक रुपया साचून आपला संसार कसा व्यवस्थित बनवतो आणि समजा आपल्यानंतर कोणी दुसरी व्यक्ती आली आणि ती डायरेक्टली आपल्या सगळ्या वस्तू देऊन टाकल्या किंवा मोडून टाकल्या तर मग असं विचित्रच वाटतं ना. तर मग त्याच्यामुळे माझ्या सासूची आठवण म्हणून मी काही क्वचित वस्तू ज्या आहेत ना त्या घरामध्ये ठेवलेल्या आहेत. तर हे बघा मी आता वांग्यामध्ये टाकलेलं आहे तर शेंगदाण्याचा कूट टाकला होता, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडंसं डाळीचं पीठ टाकलं होतं. आणि हे मस्तपैकी शिजण्यासाठी वाफेवर शिजले जातात, पण वाफेवर शिजवताना काय होतं थोडेसे खाली जळले जातात, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडंसं शिजण्यासाठी पाणी टाकत आहेत आणि मस्तपैकी याच्यावर मी झाकण ठेवून देत आहेत. आणि झाकण ठेवून अगदी मस्त असे ते शिजतील. तुम्ही आता व्हिडिओ पुढे बघतच राहा, तुम्हाला मी दाखवल. हे बघा अगदी मस्त पाणी टाकून थोडंसं मी याच्यावर झाकण कमी गॅस करून झाकण ठेवत आहेत. आणि हे बघा चवीनुसार मीठ मीठ पण टाकत आहेत मी. आणि हे बघा आता भाजी होईपर्यंत आता भूक लागली आहेत म्हणून मी इथे घेतलेल्या आहेत ह्या लाया आणि तांदळाच्या लाया आहेत या, आणि त्याच्यामध्ये मी टाकत आहेत फरसण. हे बघा याची मस्तपैकी आता मी भेळ बनवून घेणार आहेत. मी माझे मिस्टर आम्ही थोडासा नाश्ता करून घेणार आहेत. आणि हे बघा इकडे कापलेला आहेत कांदा आणि हे कांदा कापायचं मशीन आहे, त्याच्यामध्ये कांदा मी कापून घेत आहेत. हे बघा अगदी मस्तपैकी कांदा बारीक केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आता टाकत आहेत. तर अशाच पद्धतीनं मी म्हणजे खूप सारी ज्या लाह्या किंवा फरसण आणत असते, मुलं पण खातात, आम्ही पण खात असतो, कारण की थोडाफार नाश्ता तर लागतोच भूक लागल्यावर रोज. तर हे बघा मस्तपैकी इथे मी आता भेळ बनवली आहेत आणि आता मस्तपैकी मी भेळ खाणार आहेत, कारण की आता सकाळपासून खूप भूक लागली आहे, खूप काम केलं पण काही खाल्लेलं नाही आहेत. तर आता त्याच्यावर परत थोडासा कांदा वरून टाकून घेत आहेत मी आणि आता ही भेळ खाणार आहेत. तर हे बघा थोडीशी आता पेटपूजा करून घेऊयात आणि नंतर मग जे बाकीचं जे काम आहे ते मी करणार आहेत. आणि आता इकडे बघा भेळ खाता खाता इकडे वांग्याची भाजी पण आहेत ना ती मस्तपैकी झाली आहेत. आणि हे बघा किती छान अशी मस्तपैकी भाजी झाली आहेत ना. हे बघा अगदी अशी भरलेली सुकी वांगी अशाच पद्धतीने तुम्ही बनवून बघा तेलामध्ये तळून, खूपच छान लागते. हे बघा हे बघा किती मस्त भाजी झाली आहेत ना. आता तोंडाला खूप पाणी आलं आहे, पण मग आता पोट थोडं भरलेलं आहे. आता थोड्या वेळानं जेवण करणार आहोत आम्ही, कारण की आता इतक्यातच भेळ खाल्ली आहेत. हे बघा अशी मस्तपैकी भाजी तुम्ही पण तुमच्या घरी जरूर करून बघा, अगदी अशी मस्त आहे ही.
आणि आता हे बघा, मी इथे आली आहेत स्कूलमध्ये माझ्या मिस्टरांच्या, म्हणजे माझे मिस्टर परत माझ्या ज्या ते त्यांच्या बहिणी वगैरे सर्व ह्या स्कूलमध्ये शिकायला होत्या. आणि स्कूलचं नाव हे श्री एस के पांडे विद्यालय व ज्युनियर कॉलेज. तर इथे मी मा माझी जी नणंद आहेत त्यांचे दाखले घेण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. कारण की आत्ता तुम्हाला माहीतच आहेत की लाडकी बहीण ही योजना आली आहे आणि त्यासाठी दाखला पाहिजे होता, तर आम्ही दाखला घेण्यासाठी आलो होतो. आणि हे बघा, इथे मुलांच्या शाळेतला हा दिंडीचा प्रोग्राम पण आहे. तर हे बघा, इथे मुलं आहेत ना, सर्व व्यवस्थित मस्त कपडे वगैरे घालून आले आहेत. आणि तुम्हाला म्हटलं की त्या मुली माझ्याकडे आल्या होत्या ना सकाळी नऊवार घालून घेण्यासाठी, तर त्या पण ह्या स्कूलमध्ये आहेत, त्या पण तुम्हाला पुढे दाखवलंच, त्या पण बाहेर येतील. तर बघा, अशा पद्धतीनं आता इथे यांची दिंडी निघणार आहेत. म्हणजे विठ्ठल रुक्मिणीचे काही काही मुलं अगदी विठ्ठल रुक्मिणीचा पण मेकअप करून आले आहेत. आणि आता इथे दिंडी निघणार आहे थोड्याच वेळेत. तर हे बघा, मुलं आहेत ना, तर मुलं बाहेर आली आहेत, गेट ओपन केला आहे, जो मेन गेट आहे तो. आणि हे बघा, खूपच छान पद्धतीनं जे मुलं आहेत ना ढोल वगैरे वाजवत होते. आणि हे बघा, आता मुली पण आहेत ना, मुली पण क्लासच्या बाहेर आल्या आहेत आणि मुलींनी पण रुक्मिणीचा मेकअप केला आहे. कोणी विठ्ठल कोणी रुक्मिणी बनला आहेत आणि बाकीच्या ज्या आहेत ना त्या नऊवार घालून आल्या आहेत. तर हे बघा, मुलांच्या गळ्यामध्ये टाळ आहेत आणि शिक्षक पण त्यांना म्हणजे साईडना गागत आहेत, कारण की मुलं काय करतात, खूप मस्ती करतात, त्याच्यामुळे शिक्षक आहेत ना त्यांच्यावर लक्ष ठेवतात की व्यवस्थित चाला, इकडे रस्ता आहेत, गाड्या येतात, त्याच्यामुळे. तर त्यांचे सर मॅडम ते पण आहेत इथे समोर. तर हे बघा, मुलंच सर्व ढोल वगैरे वाजवत आहेत. तर आता इथे त्यांची जी पायी जी दिंडी आहेत ना, आपण जे पंढरपूरला जातो ना पायी दिंडी, तशी प्रत्येक शाळेमधून अशी दिंडी काढली जाते. कारण की आदल्या दिवशीच हा प्रोग्राम शाळेमध्ये ठेवला जातो, कारण आता दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सुट्टी आहे सर्व मुलांना. तर आम्ही पण इथं आलो होतो दाखला घेण्यासाठी, तर म्हटलं आता थोडंसं बघून जाऊयात, तर थांबलो होतो. आणि हे बघा, तुमच्यासोबत त्यांचा व्हिडिओ मी बनवून म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ इथे शूट करत आहेत. तर हे बघा, मस्तपैकी झेंडे वगैरे आहेत ना, झेंडे वगैरे मुलांच्या हातामध्ये आहेत, झेंडे फ फडकवत आहेत. आणि आता थोड्याच वेळात त्यांची दिंडी पण निघणार आहेत. आणि त्या बघा पाठीमागे तुम्हाला मुली दिस दिसत आहेत ना, तर याच्यामध्येच त्या दोघी मुली आहेत, त्यांचा मी इथे मेकअप करून दिला होता सकाळी. आता इतक्या गर्दीमध्ये काही पॉसिबल नाही त्यांच्या जवळ जाऊन त्यांचं शूट काढणं, कारण की तिथे सर मॅडम होत्या. तर आपण असं म्हणजे लांबूनच उभं राहून मी शूटिंग काढत होती, कारण की समोर जाऊ देत नव्हते ते.
काय झाले बघ
सोडलं जाऊ आप- मला ते घ्यायचं तिथे मम्मी बरं त्यांनी बनवलं, त्यांना रोज बनवलं जातं.
काव्या, ए काऊ, असं कर ना.
आणि हे बघा, मी आता माझ्या मुलीला स्कूलमध्ये घेऊन आली आहेत आणि आली आहेत पार्लरमध्ये.
म्हणून तू माझा मेकअप करते का?
क्लॅरिटी खूप छान आहे बघा, मस्त येते ना.
हा, छान आहे.
मी चक्कर होणार मी मैत्रीण पण.
मी तेच म्हणते, आपलं काय एवढं आवरलेलं राहत नाही वगैरे, नाही का?
नाही हो.
तर मी पार्लरमध्ये का आली आहेत, कारण की ह्या ताई ज्या आहेत ना त्या पार्लर पण चालवतात आणि ब्लाऊज पण शिवतात. तर यांच्याकडे मी ब्लाऊज शिवण्यासाठी आले आहेत आणि एक दोन ब्लाऊज पण जे झाले आहेत ना ते ब्लाऊज पण घेऊन जाण्यासाठी आले आहेत. आणि हे बघा, यांच्याकडे हे म्हणजे त्या ताई माझ्या ब्लाऊजचं माप पण घेत आहेत, कारण की ब्लाऊज शिवायचे आहेत म्हणून. तर एक दोन साड्यांवरचे जे ब्लाऊज आहेत, म्हणजे मी ड्रेस पण घालते आणि साडी पण घालते, असं कुठं जर गेलं तर तर मग ब्लाऊज पण लागतात. आणि मला पण ब्लाऊज शिव शिवता येतात, पण मग वेळ नाही तितकं शिवण्यासाठी, कारण की त्याला वेळ लागतो आणि माझ्या मागे तुम्हाला माहीत असेल की किती सारे कामे आहेत, तर त्याच्यामुळे मी काही ब्लाऊज शिवत नाहीत, असेच शिवायला टाकत असते ब्लाऊज. तर या ज्या ताई आहेत ना खूप छान ब्लाऊज शिवतात, नंतर मेकअप पण छान करतात, तर मी यांच्याकडेच येत असते. तर हे बघा,
ज्या बुक्स वगैरे आहेत ना तर त्या माझ्या मिस्टरांच्या कंपनीतनं आम्हाला भेटलेल्या आहेत, म्हणजे माझ्या मुलांसाठी. आणि जी त्यांची माझ्या मिस्टरांची जी कंपनी आहेत ना तर ती अशी सगळ्यांनाच म्हणजे दरवर्षी शाळा जेव्हा ओपन होतात तर तेव्हा त्यांचे रिझल्ट वगैरे बघून त्यांना असे बुक्स किंवा इतर जे गिफ्ट आहे ना ते गिफ्ट देत असते. माझी मुलं छोटे आहेत म्हणून त्यांना अशा बुक्स दिल्या आहेत. आणि जे मुलं दहावी बारावीला आहेत त्यांच्यासाठी बक्षीस तिथे बक्षिसांचं आयोजन केलेलं असतं. तर ह्या बुक्स ज्या आहेत त्या डायरेक्टली घरी पण घरी दिलेल्या आहेत. तर तुम्हाला सांगते याच्यामध्ये कुठल्या कुठल्या बुक्स आहेत. मागच्या वर्षी दरवर्षी काही ना काही भेटत असतं, तर मागच्या वर्षी यांना बॅग्स भेटलेल्या होत्या, तर ह्या वर्षी त्यांना बुक्स भेटलेले आहेत. तर हे बघा याच्यामध्ये आहेत, हे पेन आहेत, दहा पेन आहेत हे, हे बघा.
त्याच्यानंतर हे पण पेनच आहेत, तर गोल्ड डेक्स म्हणजे जेल पेन आहेत हे, हे पण छान आहेत. त्याच्यानंतर हे आहेत पेन्सिलचं पाकिट आहेत. तर पेन्सिलचं जे पाकिट आहेत ना त्याच्यामध्ये बारा पेन्सिल्स आहे आणि इकडनं आहेत एक खोड रबर आणि शॉर्पनर आहेत. हे बघा इकडे आहेत खोड रबर आणि शॉर्पनर आहेत, खोड रबर आणि शॉर्पनर आहे त्याच्यामध्ये इकडे. आणि त्याच्यानंतर इथे भेटलेल्या आहेत ह्या आहेत सिंगल लाईन, ह्या सहा बुका आहेत सिंगल लाईनच्या, ह्या सिक्स बुक भेटलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर ह्या ए फोर साईज आहेत ना, ए फोर रिच साईज आहेत ही, तर ह्या पण सिक्स बुक्स आहेत, ह्या पूर्ण टू हंड्रेड पेजेस आहेत. तर अशा पद्धतीनं इतक्या ज्या वस्तू आहेत ना तितक्या यांच्या कंपनीतनं भेटलेल्या आहेत आम्हाला. आणि दरवर्षी अशा पद्धतीनं भेटत असतात, म्हणजे प्रत्येक वेळेस एक वेगळी वेगळी वस्तू त्यांना भेटत असते. तर खूपच छान आहे क्वालिटी आणि या बुक्सची क्वालिटी आहे ना ती पण ती पण खूप छान आहे. आणि दुसरं एक म्हणजे आता ह्या भेटलेल्या आहेत म्हणजे अगदी फ्री, म्हणजे त्यांचे रिझल्ट बघून त्यांना दिलेले आहेत. पण मग कंपनीमध्ये अशी पण एक सुविधा आहे की मागे पण म्हणजे माझ्या मिस्टरांनी बुक आणलेल्या होत्या, तर ही जी बुक्स आहेत ना तर ही बुक पण तिथे विकत भेटते. ह्या तर फ्री भेटलेल्या आहे, पण मग तिथे विकत पण बुका भेटतात, बुक्स भेटतात. आणि ही जी बुक्स आहेत ना याची किंमत साधारण बाहेर जर घ्यायला गेलं तर आपल्याला एक साठ रुपये प्राईस आहे ह्या बुकची दुकानामध्ये. पण मग तिथे जर घ्यायला गेलं त्यांच्या कंपनी थ्रू जर मुलांसाठी घ्यायला गेलं तर अगदी आपल्याला ही एक तीस रुपयामध्ये अवेलेबल होते, म्हणजे पन्नास टक्के सूट, म्हणजे अर्ध्या किमतीमध्ये तिथल्या तिथे आपल्याला ज्या बुक्स आहेत त्या भेटून जातात. तर अशा पद्धतीनं जेव्हा मुलांच्या स्कूल ओपन झाले, ह्या बुक्स आत्ता भेटल्या आहेत, जेव्हा स्कूल ओपन झाल्या तेव्हा पण अशा पद्धतीच्या तिथे बुक्स अवेलेबल होत्या, त्यांच्याकडनं आणल्या होत्या. आणि प्रत्येक साईजमध्ये म्हणजे दोन रेगी, single line, double line, four line अशा वेगळ्या वेगळ्या ज्या बुक्स आहेत ना, A four size, A five size अशा वेगळ्या वेगळ्या ज्या बुक्स आहेत ना त्या तिथं अवेलेबल आहेत अगदी अर्ध्या रेटमध्ये. तर अशा पद्धतीनं खूपच छान फॅसिलिटी भेटलेली आहे. तर हे बघा. आणि मेन म्हणजे रिझल्ट बघूनच हे जे बक्षीस आहेत ना वितरण ते मुलांसाठी दिलेलं म्हणजे दिलं जातं.